अलका आणि माझं चालू असतं, म्हणजे व्हॉट्सअपवर चालू असतं किंवा ती कधीतरी फोन करून विचारेल किंवा आता मास्टर शेफ होतं तेव्हाही तिने मला फोन केलेला.
हं. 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 हं.
विक्रम बोलायचा, भेटला की बोलायचा.
हं.
बाकी कोण आहे?
रमेश भाटकरांबरोबर कसं होतं? आता ते आपल्यात नाहीयेत, पण नातं कसं होतं?
हां, रमेश तसा मस्ती करणाराच होता तो.
हं, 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 हं.
माझ्या मुलाचंच काम केलेलं त्यांनी.
हो, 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 हो.
बोलायला चांगला होता.
माहेरच्या साडीच्या काही आठवणी आठवतात का तुम्हाला? काही किस्से तुम्हाला इथे सांगावेसे वाटतात शूटिंगचे किंवा ते करताना कशी धमाल यायची किंवा काय?
एकदा काहीतरी झालं आणि विक्रमचं सगळे कौतुक करायला लागले, तर म्हटलं विक्रम आज तुझी पार्टी झाली पाहिजे.
हं, हं.
विक्रम तसा जरा द्यायला हे होता.
कंजूस?
<coughs>
<laughs>
तर म्हटलं आज तुझी पार्टी झाली पाहिजे. हो बोलला, दिली त्यांनी पार्टी सगळ्यांना.
पाणी. ब्रेक कर, ब्रेक कर.
म्हणजे बोलले मीच, पण दिली त्यांनी. मजा यायची पण तेव्हा सिनेमे करताना, लक्षाबरोबर nashibvaan करताना.
हं, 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 हं. laxmikant berde आपल्यातनं खूप लवकर गेले, एक्झिट घेतली.
गेला,
पण माणूस म्हणून ते कसे होते त्यांच्यासोबत?
मस्त होता. म्हणजे एवढं सगळं मिळालं असताना सुद्धा मोठेपणा नव्हता किंवा समोरच्याला कमी लेखणं हे नव्हतं त्याच्याकडे.
हं.
म्हणजे त्याचं नाटक चालू आहे म्हणून मी जर बाहेर उभी राहिली विंगेत तर तो बोलताना काहीतरी नाव घेऊन बोलणारच.
हं. हं? लाईव्ह नाटकामध्ये? अरे वाह! <chuckles>
मस्त मस्त माणूस होता.
हं, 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 हं. आणखीन काही असे कलाकार जे तुम्हाला डॉक्टर काशीनाथ घाणेकर यांच्यासोबत कधी काम करण्याचा अनुभव किंवा?
काशीनाथ घाणेकर बरोबर काम नाही केलं, पण माझ्याबरोबर वर्गात सुलोचनाबाईंची मुलगी होती कांचन.
कांचन, हां.
मी आणि ती रुईयाला एका वर्गात होतो.
हं.
मग त्यांनी लग्न केलं होतं ना.
हं, हं.
एकदा ते एकटेच आले होते रवींद्रला नाटक बघायला,
हां.
महासागर नाही, पर्याय नाटक बघायला.
हं. हं.
तर मी केस सोडवत, आंबाडा सोडवत अशी बसले होते.
हं.
ते पाठी उभे होते. मला असं बघितलं आणि येऊन पाया पडले. मी उभी राहिली, कारण काम माझं ते तसलं छळायचंच होतं ना काम.
<laughs>
<coughs> तर मी म्हटलं एकटेच आलात, कांचनने आली? म्हणाले नाही आली. पण खूप गोड माणूस होता. म्हणजे आले का कौतुक करूनच जाणार तुझं.
हं, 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 हं.
आणि कांचन कशी वर्गातली असल्यामुळे आम्ही दोघी लंबू ना, पाठीमागे बसायचो गप्पा मारायला.
बरोबर. हं, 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 हं.
वर्ग मोठे मोठे रुईयाचे, आम्ही दोघी पाठी.
हं, हं, हं. हं.
हं, हं, हं. मला हिंदीतले काही गोष्टी नटांविषयी किंवा कलाकारांविषयी तुमच्याकडनं, कारण त्यांच्याशी तुमचं बॉन्डिंग मराठीपेक्षा जास्त आहे.
जॅकी चांगला आहे.
जॅकी श्रॉफ.
हां, डार्लिंग आहे म्हणणार मला तो.
हं, हं. हं, हं. अक्षय कुमार सोबत?
अक्षय, अक्षय अक्षय बरोबर काम केलं.
<laughs>
मग अक्षय बरोबर रुस्तममध्ये होती.
हो.
पण मी काम केलं म्हणून जाऊन मिठ्या नाही मारत.
हं, हं.
मी उभी राहते. तुम्ही हसलात तर पुढे जाते.
हं.
सवय नाही ती. आता सुद्धा रुस्तम करताना जेलमधला सीन होता.
हं.
मी त्या वह्या आणून त्याला पोचवते ना, त्यावेळेला तो आतमध्ये असतो.
हं.
तर मी अशी बाजूलाच उभी होती. मग टीनू देसाईला सांगितलं अक्षयनी, "मैंने इनके साथ काम किया."
हं.
म्हटलं, "नाही नाही, मैंने इनके साथ काम किया."
<laughs>
खूप छान आहे.
हं.
नंतर आमचा शॉट झाल्यावर मला मोबाईलवरनं तो आपल्या घरचे पोरांचे फोटो बिटो दाखवत बसला होता. खूप असं म्हणजे आपल्यातला वाटतो.
हं. हं.
अक्षय आपल्यातला वाटतो. एकदा आम्ही वरती पवित्र रिश्ताचं शूटिंग होतं, खाली त्याचं रावडी राठोडचं शूटिंग होतं.
हं. हं.
तर मला कळलं अक्षय आहे, म्हणून मी आमच्या सिरियलमध्ये एक छोटा मुलगा होता आणि छोटी मुलं आली का ती माझ्या रूममध्ये असायची.
हं. बरोबर.
त्यांच्यावर मला मला पोरांच्यावर मस्ती करायला खूप आवडते.
आवडतं. हं.
तर त्या छोट्याला घेऊन मी खाली गेले.
हं.
मी लांबच उभी राहिली. तो तिकडे होता, मी इकडे होती. तर मुलगा माझ्या हातात होता.
हं.
असं मला केलं अक्षयनी.
हं.
तर मग मी पुढे गेले. "क्या कर रही है इधर?"
हं.
म्हटलं, "आप इधर कर रहे हो, मैं ऊपर कर रही हूँ, मेरा ऊपर शूटिंग चल रहा है." मग त्यांचा मेकअप दादा साटम ते गप्पा मारायला लागले.
हं. हं.
मग मी त्याला म्हटलं, "तुझ्या दाताचं काहीतरी झालंय, वेगळं दिसत."
<chuckles>
"गिर गया" म्हणाले, पडलो तेव्हा लक्षात आलं माझ्या हसताना चेहरा वेगळा दिसतो.
हं. हं.
खूप चांगली आहेत ग काय काय माणसं, खरंच चांगली आहेत, ज्यांना मोठेपणा शिवलेला नाही.
हं, हं, हं. बरोबर. हं.
मोठेपणा आहे पण मोठेपणा दाखवत नाहीये.
हं.
नाहीतर आमच्या मराठीत एवढी एंट्री नाही घेतली तरी अमिताभ बच्चनचे बाप असतात सगळे.
<chuckles>
त्यामुळे बोलायला जायचंच नाही. जेवढं
अक्षय, जॅकी झाला. आणखीन बॉलिवूडमध्ये कोण आहे जे तुम्हाला आवर्जून त्यांच्यावर, मला वाटतं भारती पण, भारती सिंग सोबतही तुमचं खूप छान नातं आहे तिच्यासोबत आणि ती एकदम अशी
भारती सिंग. भारती परवा तिच्या पॉडकास्टला जाऊन आली.
हं.
परत मला 5 साड्या दिल्या.
हं, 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 हं.
मला म्हणते, "ताई, आपने मुझे बोला था यही ऑफिस तू लेगी, तो मैंने ले लिया.
हां. हं.
अभी जाते समय बोलो, ये रास्ते पे जितने ऑफिसेस है वो तू सारी ले."
<laughs> वो सारे तुम्हारे.
हा, तर मी म्हटलं, मेरे 32 दात आहे.
<laughs> <laughs>
खूप गोड आहे ते नवरा बायको.
हं, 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 हं.
त्यांनी पहिलं जेव्हा प्रोडक्शन हाऊस काढलं ना, मला लक्ष्मी फोन केला.
हं. हं.
मला म्हणाला, "ताई, आप काम करोगी?" म्हटलं, "आप बुलाओगे तो मैं करूंगी." मला म्हणे, "हमने प्रोडक्शन हाऊस खोला है." तुला माहितीये, ती म्हातारी गरोदर असते. त्यावेळेला खूप व्हायरल झालं होतं. तुम्हाला आठवतं की नाही माहिती नाही.
हां, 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 हां.
ती गरोदर असते, त्या लेमन सलोन आहे तिकडे आम्ही केलं होतं शूटिंग.
हं. ओके.
सगळे वर बसतात आणि कानात सांगतात, आता असं कर, आता असं कर.
हं.
ते ते झाल्यावर उतरून सगळ्यांनी इतक्या मिठ्या मारल्या होत्या मला.
हं, हं, हं.
मस्त झालेलं पण ते. खरंच मस्त झालेलं.
<chuckles> बरं, विजय सेतुपतीबद्दल आपण बोलणार होतो.
हां.
तर त्याच्याविषयी ऐकायला आवडेल. कारण साउथ स्टार आहे तो आणि खूप जणांकडनं ऐकलंय, की तो खूप डाउन टू अर्थ आहे माणूस.
अरे किती माणसांनी गरीब असावं ग, किती गरीब. आम्ही ज्या घरात काम करत होतो ना, जे आमचं घर दाखवलंय, ते शिवडीला अशी एक मजल्याची बिल्डिंग आहे.
हं. हं.
घरं म्हणजे 10 बाय 10ची असतील.
हं, हं.
अशी म्हणजे त्याला खूप हे केलेलं नाही, काय नाही, काळपट असं घर, असं जुनं कोण राहत होतं की नाही माहिती नाही.
हं. हं.
पण तिथे मी पडलेली असते, मला दम असतो आणि हा माझा मुलगा चोर असतो, विजय.
हां.
पण इतका गोड आहे तो, म्हणाला नाही मला खुर्ची द्या, तो खालीच बसायचा आमच्या बरोबर मांडी घालून.
एवढा साधा आहे तो?
हो. हे शिकायला पाहिजे आपल्या मराठी लोकांनी. घमंड दाखवतात ना एवढा एवढा, तो शिकला पाहिजे.
हं, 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 हं.
खरंच. जॅकी पण तसा काय आहे, खालच्या ह्याच्यातून आल्यामुळे ना <clears throat> त्यांना त्याची जाणीव आहे.
हं. बरोबर.
ही जाणीव असणं महत्वाचं आहे.
बरोबर.
ते गरिबीचे दिवस गेले म्हणून जॅकी काय हा ग
विजय सेतुपती.
कॉमेडीचा कोण, Johnny Lever.
Johnny Lever. हं.
Johnny Lever family friend आहे. ते सुद्धा मला म्हणाले, घर पे बुलाती नहीं? म्हटलं, नहीं, मैं गंदे इसमें रहती हूँ तो मुझे शर्म आती है. अरे आप तो बिल्डिंग में रहती है. म्हटलं, क्या फटीचर बिल्डिंग है, तीन नीचे घर, ऊपर तीन नीचे, एकदम जर्जर झालेली बिल्डिंग, अशा ह्याच्यात राहत होते.
हं.
मैं तो झोपड़े में रहता था, यहाँ से कूदी मार के गटर बीच में कूदी मार के घर में जाओ, म्हणजे हा जॉनी भाई बोलला तर मला म्हणाला, मुझे ऐसा कुछ नहीं है, ये छोटा है, ये बडा है.
असं ते बोल हां, हां. आधीच. हं. हं.
ही अशी माणसं आहेत.
हं.
आणि आपल्याकडे गर्वानी मरणारी माणसं एक आहेत.
हं.
म्हणजे स्वतःला एक पिक्चर केला की स्वतःला लगेच हे समजतात मोठे हॉलिवूडचेच, असे आहेत.
<chuckles>